तर फायनली आम्ही गोव्यामध्ये पोचलोय. लय फाय स्टार रूम मग काय केलेली नाहीये, का तर आपली एवढी जहागीरदारी नाहीये सध्या. तर ही आपली रूम आहे.
तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे गोव्याच्या दिशेनं. कोल्हापूरमध्ये नाश्ता केला आणि गोव्याकडे चाललेलो आहे. खरं तर कोल्हापूरमध्येच थांबायचं होतं, पण गोव्याला जाऊन आधी यावं आणि नंतर येताना कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं दर्शन घ्यावं. तर मग चला म्हणलं आधी गोव्याला जाऊन येऊया. तर परी तर खूप खुश होती, सगळेच खुश होते, सगळ्यांनाच खूप भारी वाटत होतं. आयुष्यातली पहिली ट्रिप होती माझी बी आणि परीची बी. तर चला मग.
तर आत्ता कोल्हापूर पास करून भरपूर लांब आलेलो आहे, पण काय नाव आहे ते काय लवकर येत नाही. ते जिलबी जिलबीच नाव जास्त दिसते ती. परे बाळा, काय करते आतमध्ये? काय बघताय? संत्रा. तर थोडं फ्रेश होतोय जरा. पूजा ती विनायक हे तिकडे गेले ती. बाय भारी वाटते, लय दिवसातून एक एन्जॉय करायला लागलोय, नाहीतर सतत डोक्यात काम काम काम. मित्रांनो, काही लोक न म्हणजे कंपनी जात असतील, कोणी सरकारी नोकरला असेल, ते लोक काय करतात, रविवार म्हणले की एकदम डोकं शांत असतं. पण ह्या सोशल मीडियावर जसं मी घुसलोय ना, तशी एक दिवस सुट्टी नाही. रोज काय ना काय एखादा व्हिडिओ बनवायचा, रोज डोकं खाजवायचं खाजवायचं, सुट्टी नावाचा प्रकार नाही. आज फिराय चाललोय तरी बी काम चालूच आहे म्हणा. ब्लॉगिंग घेतोय फक्त, बाकीचं कॉमेडी व्हिडिओ वगैरे काय घेत नाहीये, फक्त आपलं चलत चलत. ओके, लवकरच आता आपण गोवा, परत मालवण, कोकण, काय आता विनायकलाच माहिती आहे, तेच फिरवणार आहे, आम्हाला काय माहिती नाही जास्त. चिवड्या उठला उठला का? चला मित्रांनो, भूक लागली आता. आ चल कोकण परे. अरे अरे, नका बसू घरी, चल कोकण परे. नंतर चला आता भूक लागली. गाडी कुठं चालवली तुम्ही? कुठं चालवली गाडी?
अहो नाही, इथं बंद आहे की.
आणि इकडे कुठं खाली मग?
गोवा कुठं जातो?
हा.
गोवा.
हम सफर है सुहाना, कल क्या हो. Hi hi guysing, hi guys, I am उतरिंग, I am दिखाइंग बाहर क्या है, वेट, I am उतरिंग and फौजी ढाबा खाना खाने के लिए ईटिंग. मेरे को ज़्यादा इंग्लिश नहीं आती और इधर आ रहे हैं. तर फायनली आपण फौजी ढाब्यावर उतरलेलो आहे.
आता जेवायला जातींग आणि बघूया, छोटाच ढाबा आहे पण जेवण मात्र चुलीवरच लिहिलेलं आहे.
गाडी से उतरिंग लवकर.
ओके, चला घेऊया आस्वाद घेऊया जेवणाचा. भाऊ, आपण कुठे आहे आता सध्या?
काय मग कर्नाटकामध्ये.
यल्लामा एक कर्नाटका.
हा, याला याला कर्नाटक याला.
ते गायकवाड पाहिजे होता, गायकवाडच्या बायकोला माहिती आहे इथं बोलायचं. आता आपल्याला बोलायचं कळतं का नाही काय माहिती. तर चला आता जेवूया. आम्ही कर्नाटकमध्ये पोहोचलोय सध्या. तर फायनली पैसे सगळे संपलेले आहेत. तर मला काय म्हणायचंय भाऊ, आपण ह्यांच्या पर्समध्ये काय असतो ना ते खुळखुळ म्हणतात, खुलवर बिलवर साठवलेले ह्यांच्या पर्समधनं बाहेर काढूया.
ते चटकून घेऊ आता.
पर्स जरा ह्यांच्या काढूया बाहेर जरा.
हे काढा बरं बाय.
जेवायला पै नाही काय?
काय असेल ते तुमचं.
आणि नसेल तर तुमच्याकडे जेवढं आहे तेवढं.
नवऱ्याच्या गपचूप चोरून ठेवलेला असतंय ते काढूया बाहेर. तुझे पर्स कुठं आहे?
काय?
भाऊ काढून देतो मग इथं आताच काढून देतो की तिकडे.
हा हा इथं हे.
हे नाही पर्स दिल्यावर काय करायचं?
हा चालतं, हेच द्या.
काय द्या म्हणताय राव, पर्स दे मी घाण ठेवील मोबाईल यात. मोबाईल
मोबाईल मी चार्जिंग लावलाय.
<laughs> तर लवकरच जेवण येत आहे, बघूया काय आहे जेवणात.
हो बाई, ऑर्डर केला कोण आहे?
तर विषय असा झाला, फौजी हॉटेलमध्ये आम्ही गेलो पण तिथं वेटरच दिसना. एकच वेटर आणि 3 टेबलला माणसं जेवायला. त्याच्यामुळे आता आम्ही ह्या इकडल्या हॉटेलला आलोय, हॉटेल भाग्यश्री. नात करतो काय, यावाच लागतंय ते बी कर्नाटकमध्ये.
यावंच लागतंय.
तिथं तिथं नाही, कर्नाटकमध्ये भाग्यश्री शाखा आहे. काय खायचे तुला?
त्या पापडात पनीर चिल्ली खायची परवड पण तेलकट पापडाच्या.
मटन आला का? मटन तुम्हाला काय सुट्टीच नाही घरात निघल्यापासून. मटन मच्छी तोंड तर उलसक बंद नाही. गाडी थांबली की कुठं चिकूच घे खायला, सफरचंदच घे.
पनीर चिल्ली आहे का? पनीर चिल्ली आहे ना? आहे पनीर चिल्ली.
बास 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 बास. तो तो कसं करतोय, तो कसं करतोय. लय खुश आहे ती, लय लय दिसत ना बाहेर निघलं कोंडावड्यात ना. काय म्हणताय?
चालू आहे, मागवलंय मित्रांनो आता जेवण.
हॉटेल भाग्यश्री,
हॉटेल भाग्यश्री. हा
नात करतो काय? कर्नाटकमध्ये यावं लागतंय पण इथं तिथं नाही.
हा.
तर चला, व्हेज थाळीच मागवली भाऊंनी, फक्त चिकन मागवलंय. मला काय खायचं नाहीये का तर माझ्या पोटाचा जरा प्रॉब्लेम आहे. बाळा झालं का? चला, पोरगी राहिली होती सगळ्या शेवट खाता खाता. सगळी तिला म्हणतात उरक्की उरक्की, खाऊ द्या की लेकराला जरा.
झालं जेवण मित्रांनो मस्तपैकी. आता आता चाललोय चाललोय आता घरी माघारी.
चला. कुठं?
बाशाला आता लय झालं.
इथून गाडी.
हा, इथून माघारी आता.
लव बर्ड्स बसले.
व्हिडिओ काढायला लागलो सर की.
अगं सारखे व्हिडिओ काढायला असं करायला.
हा हा हा.
ती जायच्या आधी घ्या.
रे
तर मित्रांनो बघा इकडे कपल बसले ते आहे का, कसं आहे.
तिकडं बी येत पुढे मागे.
आणि इकडे बघा
घाबरायला लागली ती हो.
ए ए, येईन इकडं.
किती भ्यायला लागले ते बाई भाऊ.
मला बी तडती बाबा.
कशाला भ्यायचंय?
मामा तर ते काय.
होय, आतमध्ये यायचं एखादा.
तर घनदाट जंगल असं लागलेलं आहे आणि या जंगलात माकड आहे, ते माकड.
आम्ही आता आहे. माकडं गाडीत पण आहे ते.
कोण कोण काय काय मागतंय खायला, आता माकडांनाच देतो. परे काय मागते तुला, काय लागतं जास्त खायला? कॅडबरी लगेच देते जा. तर घनदाट जंगल लागलाय आणि ह्या बारक्या बी माकडांना घेऊन जाऊ, ह्या मोठ्या माकडांना बी.
हो, आमच्या तुम्हाला.
काय ना भाऊ?
पुष्पा शूटिंगला इकडे येत होता.
पुष्पा इकडे शूटिंगला येत होता.
हा, हो कोण.
पुष्पा 2 चं लोकेशन आहे, तर बघू शकता.
आता शूटिंग चालू करायला लागलो मित्रांनो आम्ही.
चंदन, लाल चंदन इथंच मिळतंय बघा.
नुसता धिंगाणा चालू आहे बघा.
कसं जंगल आहे.
मला नाही चालू, भीती वाटायला लागली. घनदाट जंगल आणि आपली गाडी.
काय आहे? कुठं आहे हत्ती?
काय म्हणतोय गो आयुष्य?
तो बघितला काय?
कुठं आहे?
तर मित्रांनो, बघू शकताय कसलं जंगल आहे बघा.
बरं तुला एकटीला दिसला, आम्हाला दिसला नाही. तुला दिसला? कुठं आहे? लका लका लका, तो एकट्यानेच बघितला.
तर मित्रांनो, पोर लय खुश झाले ते.
मला का नाही धावला?
म्हणून झाला इकडे आणलंय तेवढं.
मला का धावला नाही?
पोरांपेक्षा बायकोला माझ्या बघा किती आनंद झाला.
मला भारी वाटायला लागलंय की आता आम्ही गोव्यात
होय ग पप्पा गेलं की लगेला नेते वाघ आता. तर ह्या जंगलामध्ये वाघ, सिंह, माकड, बिबट्या, अस्वल
परत भालू.
असे इथं पोस्टर लावले. तर ह्या एरियामध्ये एवढं एवढं आहे.
तर मित्रांनो,
काय ग बाय?
पप्पा, इथं भालू पण आहे. भालूचा माग लय पोस्टर गेला.
हा, भालू समोर आल्यावर कळेल का भालू?
बाहेर उतरा, त्याला 100 रुपये बक्षीस.
नाही, मी नाही उतरला.
आणि तुम्ही उतरला तर तुम्हाला पैठणी साडी फ्री.
मग ऐ, आता पूर्वीला माग पाठवा तर चिवड्याला घ्या.
पप्पा येतात का नाही? आवाज दी पटकन या म्हणाव. आलं का
तुला गेली.
बॉम्बला? काय झालं?
काय नाही, गेल तू जंगल बघायला.
होय.
मम्मी, इथे म्हशी आहे, इथे जंगली म्हशी.
इथं काय आहे?
जंगली म्हैस.
म्हणजे तिने
जंगली म्हैस.
हा.
म्हणजे ती काय पप्पा, माकडा माकडा काला. पप्पा, माकडा माकड काला.
तर काय बघ.
काय बघितलं तू?
माकड माकड काला.
हाती बघितला हाती.
हत्ती बघितला का? मला कस काय दिसला नाही?
हे बघ, हे दिसला दा.
होय.
हा, मला माकड.
माकड माकड काय रे?
हा हा, तर थंडी करू इथं.
मित्रांनो बघू शकता बघा इकडं खाई कसली बेकार भयानक आहे.
डोंगर डासाचं बघ.
झूम करून दाखवतो तुम्हाला, किती दा दिसल तेवढं बघा. नाही दिसत.
आणि काय
हो का? इथनं जर
काय म्हणली परे? काय काय आहे, काय
मित्रांनो, इथनं जर ह्या दोन बायका फेकून दिल्या तर कायमचं टेन्शनच मिटलं.
चला आम्ही गाडीत जाऊ.
हा बघा, वडा ह्यांना वडा आणि द्या फेकून ह्यांना.
ए, या की दाखव तू जवळ या की. तुम्ही बघायचं, मी आलो बघून.
तर ही कुठली आहे काय किंवा काय कळाना. बँगलोम 128 काय आहे, काय वाचा येत नाही.
चिकन.
चला भाऊ, मागं घ्या, चला. लय डेंजर खाई आहे इथनं.
पोरं पुढे येते तुमच्या सोबत.
बरं चल की जोड दोन प्रेमाच्या गोष्टी बोलूया इकडं.
नको मला तुमचं प्रेम, चुलीत घाला.
हा, दोन प्रेमाच्या गोष्टी रील्स बनवूया, चल.
नको आपल्याला रील्स, मला नाही घ्यायचं.
गाण्याची रील्स बनवूया इकडे.
मला नाही घ्यायचं.
बाहेर निघ. हा.
काय झालं ताई, रील्स बनवा की राव.
अजिबात नाही मला बनवायचं.
एवढं लांब आला आणि काय रील्स बनवत नाही?
चल की आपण असं टायटॅनिक पोच देऊ तिथं, चल ना.
नको मला.
चल ना टायटॅनिक.
इथं ना असं धरतात ते.
हा हो का, असं करायचं माझ्या पुढे ही
हा.
नाही जा.
आणि टायटॅनिक मध्ये कधी कधी असा हात पण सोडते ते बरं का.
कम. हा, असं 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 घेऊ की.
जा.
तर फायनली आम्ही गोव्यामध्ये पोचलोय. लय 5 स्टार रूम मग काय केलेली नाहीये, का तर आपली एवढी जहागीरदारी नाहीये सध्या. तर ही आपली रूम आहे, एवढीच रूम आहे बघा बघा एवढीच. तर तुम्हाला बाथरूम दाखवतो, बाथरूम मात्र मस्त आहे बघा.